नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला करायचे आहेत वांगी, भरलेली वांगी करायची आहेत, मस्तपैकी उकडून वांगी करायची आहेत. तर त्यासाठी बघा मी इकडे हे साहित्य घेतलेलं आहे आणि इकडे वांगी सुद्धा घेतलेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर बघा इकडे वांगी घेतलेली आहेत आणि ही चांगली अशी कापून घेतलेली आहेत. बघा बघा अशा पद्धतीने ही कापून घेतलेली आहेत वांगी, कारण याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा. असं कापल्यानंतर काय होतं, आतमध्ये जी कीड वगैरे असते ना ती आपल्याला पटकन कळते. तर बघा अशा पद्धतीने ही सगळी वांगी आपण काय केलेली आहे, कापून घेतलेली. आणि इकडे घेतलेला आहे आपण मसाला. कावळे महाराज आज खूप त्रास द्यायला लागले, कारण त्यांना चपातीचं पीठ हवं आहे. तर त्यांना थोडंसं दिलंय पीठ मी, पण तरी तो ओरडतोय खूपच. तर बघा इकडे मी जवळजवळ 4 चमचे छोटे, म्हणजे कांदा पोहे आपण खातो ना तो चमचा, तर 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. शेंगदाणे चांगले भाजून ते मिक्सरला बारीक केले होते. आणि इकडे आपला कांदा लसूण मसाला बघा हा घेतलेला आहे मी 2 चमचे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचाभर. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. थोडेसे जिरे जे आहेत ते हातावरती चोळून घेतलेले आहेत. आणि इकडे हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, हिंग घेतलेले आहे, आपल्याला थोडा हिंग लागेल. आणि इकडे बारीक चिरलेली ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे पाहू शकता मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, तापत ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मसाला आहे ना तर हा आपल्याला एकजीव करायचा आहे. तर बघा हा सगळा मसाला मी असा एकजीव करून घेते. हा सगळा मसाला बघा आपला हा काय झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आणि ही इकडे वांगी आहेत, ही सुद्धा मी एका ताटामध्ये अशी काढलेली आहेत. आणि आता आपल्याला काय करायचंय, ही वांगी आहेत ना ही आपल्याला काय करायचं, भरायची आहेत. तर बघा आपला हा जो मसाला आहे हा चांगला एकजीव झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, हा सगळा मसाला आपल्याला काय करायचंय, हा ह्याच्यामध्ये भरायचा आहे, वांग्यांमध्ये भरायचा आहे. तर आपण काय करूया, थोडासा पाण्याचा हपका मारूया याच्यावरती. थोडा मसाला काय करूया, ओला करूया, म्हणजे काय होईल, आपलं जे मसाला हा जो एकदम सुटसुटीत आहे ना तर तो काय बाहेर येईल. म्हणून आपण काय करायचं, थोडा ओला करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा तर मसाला आपला काय झालेला आहे, ओला झालेला आहे. आणि ही जी वांगी आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या वांग्यांमध्ये हा मसाला असा भरायचा आहे. चांगला जास्त तुम्ही भरू शकता.
मस्त असं आपल्याला काय करायचं आहे, वांग्यांमध्ये हा मसाला भरायचा आहे. इकडे आपण काय करूया, ताटामध्ये मीठ वगैरे अंदाजानं घालतो. जी महिला असते, जी गृहिणी असते, तिला अंदाज असतो आणि केवढं मीठ घातल्यानंतर चव कशी येईल हे सुद्धा त्या महिलेला माहिती असतं, गृहिणीला माहिती असतं. म्हणून गृहिणीसारखा इंजिनियर कोणीच नाही आहे. सगळ्यांना वाटतं अरे आम्ही जॉब करतो, आम्ही हे करतो, पण हा अंदाज जो आहे तो कोणीही लावू शकत नाही. आणि आता आपल्याला काय करायचंय बघा, मी अशी चाळण घेतलेली आहे, पुरणाची चाळण असते ना ती घेतलेली आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे ही वांगी. कारण ही जरा खोल आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी काय करणार आहे, ही वांगी ठेवणार आहे. तर बघा ही आपली वांगी ठेवलेली आहेत. आता आपण काय करूया, वांगी आपण काय करूया, ठेवूया. तर बघा आपल्याला ही वांगी जी आहे चाळणीमध्ये ठेवलेली ती आपल्याला अशी ठेवायची आहेत. आणि ह्याच्यावरती आपण काय करूया, हे ताट झाकूया. मस्तपैकी आपण काय करूया, 10 ते 15 मिनिटं आपल्याला काय करायचं, छानशी वाफ काढायची. चला तर मग काढूया आपण वाफ. आता आपण काय करूया, ही वांगी जी आपण ठेवलेली आहेत तर ती आपण काय करूया, वाफरलेत का बघूया. तर बघा मस्त वांग्यांचा जो कलर आहे ना तो पूर्ण चेंज झालेला आहे. आणि आपली वांगी आहेत ना ती छानशी बघा वाफरलेली आहेत. आपल्याला कलरवरूनच कळतं, चमचा घालून शिजलेत का बघायची अजिबात गरज नाही, तरीही तुम्हाला जर शिजलेत का बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता. आणि आता इकडे मी एक फोडणी पॅन ठेवलेलं आहे. फोडणी पॅनमध्ये काय करते, तेल घालते. 2 चमचे आपल्याला मोठे मी तेल घातलेलं आहे. काय करायचं आहे, गॅस बंद करायचं आहे. आणि ही जी वांगी आहेत ही आपल्याला एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर मी एका हाताने नाही करू शकत. तर आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि ही वांगी आपण इकडे काढूया. तर बघा आपण काय करायचंय, वांगी अशी वांग बघा आपलं तुटत नाहीये, अकबंद राहतात किंवा त्याचा मसाला जो आहे तो इकडे तिकडे जात नाही.
बघा वांगी आपले अतिशय सुंदर दिसतात बघा, किती सुंदर वाटते बघा वांगी आपली. कुठेही वांग तुटलंय का सुटलंय का बघा, किती छान वाटतं हे वांगी. तर आता आपल्याला काय करायचंय, हे फोडणीचं पॅन चालू करायचं. आपल्याला या फोडणीमध्ये हिंग घालायचंय, कढीपत्ता घालायचंय, राई घालायची आणि जिरे घालायचे आहेत. बघा मस्त आपली फोडणी झालेली आहे बघा. थोडासा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे गॅस बंद करायचं आहे. तर बघा मस्त अशी करकरीत अशी फोडणी झालेली आहे. आणि आता आपल्याला ही फोडणी काय करायची आहे, ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या वांग्यावर ओतायची आहे. बघा मस्त अशी आपली फोडणी आपल्याला काय करायची आहे, वांग्यावर ओतायची आहे. बघा एकदम चुरचुरीत असा आवाज येतोय ना, तर ही अशी एकदम स्ट्रॉंग फोडणी आहे. अशा पद्धतीने आपली वांग्यावरची फोडणी ह्याला म्हटलं जातं आणि अप्रतिम लागतात ही वांगी. चुरचुरीत वांग्यावरची फोडणी असं म्हटलं जातं. तर तुम्हाला ही वांगी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत राहा मनीषाच किचन. अतिशय सुंदर अशी फोडणी झालेली आहे. चुरचुरीत वांग्यावरची फोडणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.